नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही निघालो आहोत एन एस एसच्या कॅम्पसाठी. बघा, सर्वजण आलेले आहेत बसमध्ये. थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. आमचा कॅम्प मुळशी तालुक्यामध्ये होणार आहे, तिथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत. खूप सारी मज्जा येणार आहे, कारण आम्ही तिथे लहान मुलांचं हेल्थ चेकअप करणार आहोत. आम्ही शाळेवर पोहोचलेलो आहोत आणि इथे डिस्कशन चालू आहे. मॅम सर्वांना काहीतरी सांगतायत आणि सर्व एकदम सिरियसपणे ऐकत होते. फोटो सेशन झाल्यानंतर येथे आमच्या निंबाळकर मॅम आणि सोल मॅमचा सत्कार केला गेलेला आहे. लहान मुलींचा हेल्थ चेकअप, त्याचबरोबर त्यांच्याशी हितगुज केलं, त्यांची मानसिक स्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. छोट्या छोट्या मुलांनी किती सुंदर वस्तू बनवलेल्या आहेत हे पाहून स्वतःच्या लहानपणाची आठवण यायला लागली आहे. आपण पण लहानपणी असंच काही ना काहीतरी बनवत राहायचो. मला माझ्या मराठी शाळेची आठवण यायला लागली आहे. मुलांना सहजतेने सर्व गोष्टी कळाव्या म्हणून किती सुंदर बनवलेलं आहे भिंतींवरती. आणि हा बघा पुणे जिल्ह्याचा नकाशा आहे. हे आता आम्ही मुळशीमध्ये आहोत आणि हे हवेली पुणे, जिथे आमचं कॉलेज आहे. एका मुलाने सुंदर असा पोवाडा सादर केला.
परिषद प्राथमिक शाळा बोतरवाडी. मी आज तुम्हाला प्रतापगडचा रणसंग्राम पोवाडा ऐकवणार आहे. ओम नमो केसरी जगदंबे, नमन तुझ अंबे, करुणी प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्या तान, डफावर थाप तुणतुण्या तान, डफावर थाप तुणतुण्या तान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूंचे गातो गुणगान जय जी. शिवप्रभूंचे गातो गुणगान जय जी. शिवप्रभूंचे गातो गुणगान जय जी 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 जी.
यासोबतच आमचा day one N S S camp complete झालेला आहे. गावात आलो आणि चिंचा नाही पाडल्या असं होणारच नाही. हे बघा, सर्व मस्तपैकी चिंचांवर उडून पडलेले आहेत. त्यांना माहीत नाही मी रेकॉर्ड करते.
बस हो गई.
या आंबट गोड चिंचेसोबत आजचा ब्लॉग समाप्त. Thank you for watching.